कवितेचं नाव आहे ओंकार. वाट चुकलेल्या ओंकारला पाहिलं अन आठवली ती लहानपणीची वेड्या कोकराची कविता. वाट चुकलेल्या ओंकारला पाहिलं अन आठवली ती लहानपणीची वेड्या कोकराची कविता. त्या कोकरासारखं या ओंकारलाही येईल का त्याच्या आईला भेटता? की येईल त्याची आई बाळाच्या अनामिक ओढीनं, अन मग दोघंही फिरत फिरत घरी जातील जोडीनं. पण येवा कोकण आपलोच असा हे बहुधा त्यानंही वाचलं. पण येवा कोकण आपलोच असा हे बहुधा त्यानंही वाचलं. अन अशा कोकणातल्या निसर्गातच त्यानं आपलं घर थाटलं. अनुभवला त्यानं मनमुराद आनंद नि ते स्वच्छंदी जगणं. अनुभवला त्यानं मनमुराद आनंद नि ते स्वच्छंदी जगणं. पाण्याचे थंडगार फवारे अनुभवलं लोकांचं वागणं. कुणी देवत्व देऊन त्याला बहाल केली महानता. कुणी देवत्व देऊन त्याला बहाल केली महानता, तर कोणी दगड मारून दाखविली संवेदनशून्यता. तुला वनतारात पोहोचवण्यासाठी किती राजकारण्यांनी डावपेच आखले. तुला वनतारात पोहोचवण्यासाठी किती राजकारण्यांनी डावपेच आखले. कोण वर्तमानपत्र रंगवून तर कोण आंदोलन करून थकले. लहान थोर आबाल वृद्ध साऱ्यांनीच तुझ्या दर्शनाचा घाट घातला. लहान थोर आबाल वृद्ध साऱ्यांनीच तुझ्या दर्शनाचा घाट घातला. तुला डिवचल्यावर मात्र तुझ्या रागानं अनेक निष्पापांचा बळी घेतला. किती दिवस झळकत होतास तू लोकांच्या स्टेटस नि वर्तमानपत्रांच्या पानावर. किती दिवस झळकत होतास तू लोकांच्या स्टेटस नि वर्तमानपत्रांच्या पानावर. अधिराज्य गाजवलंस तू आम्हा कोकणवासियांच्या हृदयावर. शेवटी गजराजा तुझी संपली रे प्रतीक्षा एकदाची. शेवटी गजराजा तुझी संपली रे प्रतीक्षा एकदाची. नियतीने भेट घडवलीच तुम्हा दोघा मायलेकांची. वाट चुकत नव्हतास तू, वाट चुकत नव्हतास तू, शोधत होतास तुझं आश्रयस्थान भविष्यातलं. वाट चुकत नव्हतास तू, शोधत होतास तुझं आश्रयस्थान भविष्यातलं. होईल का रे स्वप्न पूर्ण तुझं ते कायम अबाधित राहण्याचं? विकासाच्या नावाखाली स्वार्थ शोधणाऱ्यांच्या डोळ्यांत जळजळीत अंजन घाल तू. विकासाच्या नावाखाली स्वार्थ शोधणाऱ्यांच्या डोळ्यांत जळजळीत अंजन घाल तू. निसर्गावर घाव घालणाऱ्यांना दे पलटवार तू. हो राखणदार कोकणचा, हो राखणदार कोकणचा नि इथल्या जैवविविधतेचा. हो राखणदार कोकणचा नि इथल्या जैवविविधतेचा. होतील मग नतमस्तक सारे या गजराज रूपी ओंकाराच्या. होतील मग नतमस्तक सारे या गजराज रूपी ओंकाराच्या, या गजराज रूपी ओंकाराच्या. धन्यवाद.